Osa Vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
Hello guys, good morning. आता मी स्कूलला चालली आणि पप्पांना गिफ्ट मिळाले म्हणून आता चला अनबॉक्सिंग करू.
काय भेटलंय?
काय माहिती काय भेटले, फक्त त्याच्यामध्ये सेल आहे, घड्याळ.
आता त्याचा यूज काय करणार तू?
ओम दादा लवकर उठत नाही ना, म्हणून त्याच्या कानापाशी घड्याळ ठेवायचं, म्हणजे तो लवकर उठेल. कैसा लगा मेरा प्लॅन? हॅलो हॅलो गाईज, आता हे बघा माझी स्कूलची बुक आणि बालभारतीची मराठी. तुम तुम्हाला माझा अभ्यास दाखवते. माझ्या या तुम्हाला हे कवि कविता म्हणून दाखवते, तुम्हाला नाव दाखवते. माझ्या या दारातून कवयित्री अनुताई वाघ. माझ्या या दारात कोण कोण येते, कोण कोण येते, मामा येतो ना मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते. माझ्या या दारात कोण कोण येते, कोण कोण येते, काका येतो ना काकी येते, ग छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारात कोण कोण येते, कोण कोण येते, दादा येतो ना वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, बाबा येतात ना आई येते, गोड गोड पापी देऊन जाते. तुम्हाला माझी कविता आवडली असेल तर कमेंट कमेंट करून नक्की सांगा. आता गाईज तुम्हाला माझी इंग्लिशची बुक दाखवते. माय जाऊ दे ते. फर्स्ट पोयम तुम्हाला आता बोलून दाखवते. Body body pop pop, body body pop pop, body body pop pop, body body pop pop pop. Touch your head, touch your shoulder, body body pop pop pop.
Touch your eyes, touch your ear, body body pop pop pop. Touch your nose, touch your mouth, body body pop pop pop. Touch your hand, touch your feet, body body pop pop pop. एवढीच होती. ही पण तुम्हाला पोएम आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. अजून एक पोएम आहे इंग्लिशमध्ये, ती पण तुम्हाला ती बोलून दाखवते. Clap your hand, clap your hand, listen to the music, listen to the music and clap your hand. Stamp your feet, stamp your feet, listen to the music, listen to the music and stamp your feet. Turn around, turn around, listen to the music, listen to the music, turn around. Jump five, jump five, listen to the music, listen to the music, jump five. Clap your hand, clap your hand, listen to the music, listen to the music and clap your hand. हे पण तुम्हाला कवे पोएम आवडला असेल तर कमेंट करून सांगा. मला अजून एक कविता आठवली, ती तिचं त्याचं त्या कवितेचं नाव आहे ए आई मला पावसात जाऊ दे. कवयित्री वंदना विटणकर. ए आई मला पावसात जाऊ दे, एकदाच एकदाच भिजून मला चिंब चिंब होऊ दे, चिंब चिंब होऊ दे. मेघ बघ कसे गडगड करती, विजांना भातून मला कुणवती, त्यांच्या संगे अंगणात मला खूप खूप नाचू दे, मला खूप खूप नाचू दे. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हका मारितो, पाण्यामधून त्यांच्यामधले पाठलाग करू दे, मजला पाठलाग करू दे. धारे खाली उभा राहून बाया नेहमी उडविला पाणी, ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे, वाटेल ते होऊ दे. Bye bye. माझा अभ्यास तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून सांगा, मी अजून तुम्हाला अभ्यास दाखवते, पण अजून तो अभ्यास शिकवायचा आहे. Bye bye.
मी तुम्हाला ज्ञान नाही देणार का, आज मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. तर आप तर आपल्या आकाश निळा का दिसतो हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंटमध्ये ते उत्तर द्या. Bye bye, good night.